ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी जी आहे त्याचं महत्त्व हे नेहमी जास्त आहे, कारण की निवडून आलेले लोकप्रतिनिधी जे आमदार म्हणून निवडून येतात त्यांचं आयुष्य 5 वर्षाचं आहे, ते अस्थायी स्वरूपाचं आहे. पण राजकीय पक्ष हा रजिस्टर झाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तर तो नेहमीसाठीचा राजकीय पक्ष आहे. त्यामुळे मूळ पॉलिटिकल पार्टीचे प्रमुख कोण आहेत त्यांच्या आदेशानुसार सगळा पक्ष चालेल असं जर त्यांच्या घटनेत आहे तर त्यानुसार तो पक्ष चालला पाहिजे. राहुल नार्वेकर यांनी जो काही निर्णय दिला असेल त्यानंतर सगळेच्या सगळे अधिकार निर्णय घेण्याचे संपूर्णपणे सुप्रीम कोर्टाकडे राहतील आणि सुप्रीम कोर्ट याच्याबद्दलचा नक्कीच पूर्ण निकाल देईल.
आमदार अपात्रच्या सुनावणीची तारीख 10 जानेवारी आहे आणि 10 जानेवारीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना याबाबतचा निर्णय घ्यायचा आहे. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना 10 तारीख हा वाढवून दिली होती, त्यामुळे त्यांना हा निर्णय घ्यावाच लागणार आहे. याच विषयावर मी बोलण्यासाठी प्रसिद्ध वकील आसिमजी सरोदे यांच्याकडे आलेलो आहे. 10 तारखेला नेमका काय निकाल लागेल, दोन्ही बाजूचे आर्ग्युमेंट काय झालेले आहेत, एकूणच्या सर्व प्रकरणावर मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, तुमचं स्वागत आहे letsup मराठीमध्ये. आणि पहिलाच प्रश्न आहे की 10 तारखेला येत्या नार्वेकरांच्या पोतडीतून काय बाहेर पडेल?
दोन्ही बाजूनी जे युक्तिवाद करण्यात आले होते त्याच्यामध्ये म्हणजे मी केवळ उद्धव ठाकरेंची बाजू मांडत होतो किंवा त्यांच्यातर्फे असणाऱ्या वकिलांच्या टीममध्ये होतो म्हणून मी उद्धव ठाकरेंची बाजू घेत नाही आहे हे आपण समजून घ्या. परंतु कायद्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा संविधानिक चौकटीमध्ये बसणारी बाजू ही उद्धव ठाकरे यांच्या मूळ शिवसेनेची आहे आणि त्याच्यानुसार आपण पाहिलं तर हा जो युक्तिवाद आहे तो कोणालाही सामान्य माणसाला सुद्धा कळेल आणि मान्य होईल की 10व्या परिशिष्टामध्ये 21A आणि 21B हे जे दोन कलमं आहेत, परिच्छेद आहेत, त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 21Aमध्ये काय सांगितलेलं आहे 10व्या परिशिष्टाच्या की एखादा उमेदवार लोकप्रतिनिधी जो विशिष्ट पक्षाकडून त्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेला आहे तो त्या पक्षाचा व्यक्ती आहे आणि जे विधानसभेमध्ये निवडून आलेले लोक आहे ते विधिमंडळ पक्ष आहे. तर ओरिजिनल जी पार्टी आहे जी पक्ष म्हणून निर्णय घेते ती मूळ political party, original political party जी आहे त्याचं महत्त्व हे नेहमी जास्त आहे, कारण की निवडून आलेले लोकप्रतिनिधी जे आमदार म्हणून निवडून येतात त्यांचं आयुष्य 5 वर्षाचं आहे, ते अस्थायी स्वरूपाचं आहे. पण राजकीय पक्ष हा रजिस्टर झाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तर तो नेहमीसाठीचा राजकीय पक्ष आहे. त्यामुळे मूळ पॉलिटिकल पार्टीचे प्रमुख कोण आहेत त्यांच्या आदेशानुसार सगळा पक्ष चालेल असं जर त्यांच्या घटनेत आहे तर त्यानुसार तो पक्ष चालला पाहिजे आणि त्याच्याविरुद्ध कोणी काम करत असेल जसं की 21A नुसार सांगितलेलं आहे की त्यांच्या कंडक्टमधून जरी असं दिसत असेल की ते पक्षविरोधी काम करतायत, तर याचा अर्थ त्यांनी स्वेच्छेने राजकीय पक्ष तो सोडलेला आहे असं समजावं, असं त्या कायद्याला अपेक्षित आहे.
म्हणजे या 10 तारखेचा निकाल जो लागेल त्यामध्ये उद्धव ठाकरेंचं सध्या तरी पारडं कायदेशीरदृष्ट्या जड आहे म्हणायचं.
कायदेशीरदृष्ट्या ते उद्धव ठाकरेंचं पारडं अत्यंत जड आहे, कारण त्यांची बाजू संविधानिक आहे. दुसरा मुद्दा एक लक्षात घ्या की 21B जे 10व्या परिशिष्टातला आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की व्हीप मोडून कोणी काम करत असेल, म्हणजे पक्षाने आदेश काढला आणि त्या आदेशाचं व्हीप म्हणून जे काही पालन करायचं असते विधिमंडळाच्या कामकाजामध्ये ते झालं नसेल तर 21B नुसार ते सगळे लोक अपात्र ठरतात. मग आता काय झालं की सुरुवातीला महेश जेठमलानी यांनी याच्यावरच भर दिला की व्हीप ज्यांच्या सहीने तुम्ही काढला ती सही सुनील प्रभूंची चुकीची आहे, ती फेक आहे, फोर्ज आहे असंच त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळे त्यांनी एक कन्फ्युजन तयार करण्याचा प्रयत्न केला, गोंधळ तयार करण्याचा प्रयत्न केला कायदेशीर चौकटीमध्ये की ही सुनील प्रभूंची सहीच नाही, हा जो व्हीप आहे त्याच्यावरची तारीखच चुकीची आहे. आणि त्यामुळे हा व्हीपच जर चुकीचा आहे तर चुकीचा आदेश जो आहे तो पाळायचा कसा, चुकीच्या व्यक्तीने कोणीतरी दिला असेल तो. दुसरं, त्यांनी गोंधळाची परिस्थिती अशी निर्माण केली की अनेकांना तो व्हीप मिळालाच नाही आणि म्हणून त्यांनी मुद्दा उपस्थित केला की ईमेलच चुकीचा आहे, ईमेल IDच चुकीचा असेल आणि त्या माणसाला तो व्हीप म्हणजे आदेश मिळालाच नसेल तर तुम्ही त्या माणसाला आदेशच मिळाला नाही, त्याला तुम्ही तो आदेश तुम्ही पालन केला नाही असं कसं म्हणू शकता, असं त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला.
ईमेल ID चुकीचं आहे.
पण हे सगळे कायदेशीर क्लुप्तीचे भाग आहेत, कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारी ती काही भूमिका नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यामुळे 21A ज्याच्यामध्ये निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या वागणुकीद्वारे पक्ष सोडलेला आहे आणि पक्षविरोधी काम केलं आहे असं दिसते का, हा जर प्रश्न असेल तर मग आपण पाहू शकतो की जेव्हा एकनाथ शिंदेसह काही जण निघून गेले सुरतला, मग ते काही पक्षाचं काम करायला गेले का? ते पक्षविरोधी काम करायला गेले. तिथे गुवाहाटीला ते गेले, तिथे काय पक्षाचं काम करायला गेले का? ते पक्षविरोधीच काम होतं. आणि म्हणून हे मांडण्यात आलं की कायद्यामध्ये प्रायमा फॅसी डिटर्मिनेशन हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरेंच्या गटातर्फे जे युक्तिवाद सादर करण्यात आला, आर्ग्युमेंट करण्यात आलं, त्याच्यामध्ये दोन शब्द महत्त्वाचे करण्यात आले की प्रत्यक्ष प्रमाणम आणि अनुमानम. आता प्रत्यक्ष प्रमाण म्हणजे काय की तुम्ही पुराव्याद्वारे जेव्हा काहीतरी सिद्ध करता, आणि अनुमान काय आहे की तो प्रत्यक्ष पुराव्याच्या जवळ जाणारा एक भाग आहे. आता एकनाथ शिंदेसह बाकी सगळे आमदार सुरतला, मग गुवाहाटीला, मग मुंबईला येणं आणि त्यांनी चक्क विरोधी पक्ष नेता असलेल्या एका माणसासोबत संगनमत करून स्वतः सरकार स्थापन करणं, हे पक्षविरोधी नाही आहे का? याचं अनुमान कोणताही सामान्य माणूस लावू शकतो की हे पक्षाच्या विरोधी काम आहे. आणि त्यामुळे त्या आधारे 21A याच्यामध्ये एकनाथ शिंदे आणि सगळे त्यांच्यासोबत गेलेले आमदार जे आहेत त्यांनी त्यांच्या वागणुकीतून हे दाखवून दिलं की ते पक्षविरोधी कारवाया करत होते आणि त्यामुळे ते अपात्र ठरतात. आता दुसरा मुद्दा मांडण्यात आला की व्हीपचा, की व्हीप काढलाच नाही असं त्यांचं म्हणणं होतं, व्हीपवरची सहीच चुकीची होती. तर सुनील प्रभूंनी त्यांच्या साक्षीमध्ये अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की मी 2 सह्या करतो, परंतु विधिमंडळाच्या कामकाजामध्ये सगळीकडे माझी जी सही असते तीच व्हीपवर आहे. आता हे विधिमंडळाच्या कामकाजामध्ये जर तीच सही ते वापरत असतील तर ते चेक करू शकतात आपले राहुल नार्वेकर विधिमंडळाचे अध्यक्ष म्हणून. त्यामुळे त्यांनी जर हे सांगितलेलं आहे की माझी सही आहे तर दुसऱ्यांना ते म्हणायची गरज नाही की ही त्यांची सही नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की 10व्या शेड्यूलच्या संदर्भात जेव्हा वाद तयार होतो, पक्षांतर आपले डिस्क्वालिफिकेशनच्या अपात्रतेच्या संदर्भात, तेव्हा त्याबद्दल साक्षी पुरावे अशा प्रकारे घेतले जाऊ शकतात का, हा सुद्धा एक प्रश्न आम्ही मांडला होता. आमचं असं अजूनही म्हणणं आहे की अशा प्रकारे साक्षी पुरावे घेतले जाऊ शकत नाही. समरी ट्रायल म्हणून ती चालली पाहिजे, समरी प्रोसिडिंग म्हणून ती चालली पाहिजे. आणि त्याच्यामुळे एवढे साक्षी पुरावे घेण्याची गरज नव्हती तरी ते घेण्यात आले. मग ते घेण्यात आले याचा अर्थ कुठेतरी या जागा शोधण्याचा प्रयत्न होतो आहे. महेश जेठमलानींनी जे आर्ग्युमेंट केलं त्याच्यामधून एकनाथ शिंदेंच्या बाजूनी निकाल देण्यासाठी काय काय जागा असू शकतात त्या जागा तयार करायच्या आणि मग हे सगळेजण अपात्र असूनही त्यांना पात्र ठरवायचं, अशा प्रकारचं एखादं षडयंत्र असू शकते का, अशी शंका येईल, असं कामकाज झालेलं आहे असं मला वाटते.
नाही, आता तुम्ही जे मुद्दे उपस्थित केले की ह्या तांत्रिक बाबी असतील, सही असेल किंवा मेल आमचा हा नव्हता, तर ह्या कुठेतरी हे प्रकरण लांबवण्याचा प्रयत्न वाटतोय किंवा लांबवलं जाऊ शकतं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, लांबवण्याचा प्रयत्न तेव्हा होता, आता तो प्रयत्न नाही आहे. तेव्हा त्यांनी ते सगळं आणलं कारण की कायद्याच्या याच्यामध्ये एक स्पष्टपणे वकील लोक करत असतात की एकतर आपण न्यायाधीशाला न्यायालयाला काहीतरी पटवून दिलं पाहिजे, त्याला आपण कन्व्हिन्स करणं असं म्हणतो. आणि जेव्हा कोणी पटवून देऊ शकत नाही तेव्हा ते काय करतात की कन्फ्यूज करतात. तर एकनाथ शिंदे यांच्यातर्फे ज्यांनी ज्यांनी युक्तिवाद केला त्यांनी असं कन्फ्युजन क्रिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, गोंधळात टाकणारी परिस्थिती निर्माण केलेली आहे मुद्दामून, आणि तो वकिलीचा स्ट्रॅटेजिक भाग असू शकतो, परंतु कायद्याच्या दृष्टीने आपण पाहिलं तर मग सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा निर्णय दिला होता तेव्हा त्यांनी सांगितलं की अध्यक्ष जे आहेत राहुल नार्वेकर तेव्हा होते, त्यांनी एकनाथ शिंदे यांना लीडर म्हणून जी मान्यता दिली ती मान्यता बेकायदेशीर आहे असं सांगितलं 23व्या पॅराग्राफमध्ये. त्यांनी सांगितलं की 156व्या परिच्छेदामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा काही निर्णय असू द्या, पक्ष कोणाचा वगैरे, धनुष्यबाण कोणाचं, अशा कोणत्याही निर्णयावर अध्यक्षांनी विश्वास ठेवू नये, विसंबून राहू नये आणि त्यांनी इंडिपेंडंटली विचार करून निर्णय दिला पाहिजे.
आता ही दोन्ही गटाची उलट तपासणी झाली दोन्ही बाजूच्या वकिलांकडून. याच्यामध्ये महत्त्वाचे स्टेटमेंट काय होते? इकडं भरत गोगावले असतील, या बाजूला सुनील प्रभू असतील, यातील काही महत्त्वाचे स्टेटमेंट या तपासणी दरम्यान.
काही महत्त्वाच्यापेक्षा विनोदी आणि मजेशीर प्रकारचे स्टेटमेंट मात्र करण्यात आले. म्हणजे जेव्हा खोटं बोलायचं असते तेव्हा खूप जास्त वेळ ते सांगायला लागतो की हे खोटं नाही, हे खरं आहे. हां, आणि त्यामुळे मग काही विनोदी प्रकारचे, आधार नसलेले, निराधार असे काही वक्तव्य करण्यात आले. ज्याच्यामध्ये एक होतं की एका जणांनी सांगितलं की आम्ही सुरतला गेलो एकनाथ शिंदेसोबत, सुरतला गेलो कारण की छत्रपती शिवाजी महाराज तिथे गेले होते असं आम्ही ऐकलं आणि आम्हाला वाटलं की ती सुरत ही चांगली जागा असेल म्हणून आम्ही तिथे गेलो. आता हा काही युक्तिवाद असू शकतो का? हे काही याला काही आधार असू शकतो? म्हणजे कशासाठी तुम्ही सांगताय? कारण बेसिकलीच तिथे सुरतला एकाच वेळेस सगळ्यांनी जाणं, ते म्हणतात की आम्ही फिरायला गेलो होतो. तर फिरायला जाताना समजा आपण फॅमिली ट्रिप आहे, अशी फॅमिली ट्रिप असू शकते का की घरच्यांना पण माहिती नाही कुठे गेले? म्हणजे तुम्हीच माध्यमांनी जेव्हा या सगळ्या पळून गेलेल्या लोकांचे इंटरव्ह्यू घेतले तर त्यांच्या घरचे सांगतात आम्हाला माहीत नाही कुठे गेले, मोबाईल बंद करून ठेवले त्यांनी. मग अशी ही कोणती ट्रिप आहे किंवा एकाच वेळेस योगायोगाने सगळेजण एकाच हॉटेलमध्ये गेले, एकाच शहरात गेले? हा योगायोग कोणता आहे की सुरतहून गुवाहाटीला एकाच वेळेस सगळेजण गेले? हा योगायोग कोणता आहे की नेमकं भाजप शासित प्रदेशांमध्येच गेले फिरायला? हा कोणता योगायोग आहे की तिथल्याच सरकारने तुम्हाला त्यावेळेस पोलिसांचं प्रोटेक्शन दिलं? हा कसा काय योगायोग आहे? आता हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याला अनुमान असं म्हणतात की याच्याहून अनुमान काय काढण्यात येते? अनुमान आपण साधं काढू शकतो की हे ठरवून सगळेजण गेलेले आहे. मग ठरवून जर गेलेले आहे तर तुम्ही पक्षविरोधी कारवाई करण्यासाठी गेलेले आहे आणि त्या अर्थाने राहुल नार्वेकर हे अत्यंत सोप्या पद्धतीने ठरू शकतात की एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत पळून गेलेले सगळेजण अपात्र आहेत, कायद्यानुसार अपात्र आहेत.
ठाकरे गटाच्या वकिलांनी काही महत्त्वपूर्ण आर्ग्युमेंट केलेले आहेत आणि त्या आर्ग्युमेंटच्या आधारित असं म्हटलं जातं की उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागेल. ते कुठले आर्ग्युमेंट आहेत नेमके?
आत्ता मी तुम्हाला जे सांगत होतो तेच आर्ग्युमेंट आहे की जेव्हा काही प्रमाणच देता येत नाही तेव्हा अनुमान हे प्रमाण असू शकते. आणि म्हणून मी तुम्हाला सगळा घटनाक्रम सांगितला, त्या घटनाक्रमावरून हे दिसते. म्हणजे त्याच्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि तरी व्हीप काढण्यात आला शिवसेना मूळ पक्षातर्फे, उद्धव ठाकरेंतर्फे, की कोणाला मत द्यायचं, व्हीप म्हणून कोणाला निवडून द्यायचं, लीडर म्हणून कोणाला मत द्यायचं. तरी सभागृहामध्ये त्या व्हीपच्या विरोधी मतदान करण्यात आलं. मग तुम्ही ओरिजिनल पार्टी म्हणजे ज्या पार्टीच्या नावावर, ज्या पार्टीच्या पक्षचिन्हावर तुम्ही निवडून आले त्याच्या विरोधी तुम्ही मत देता, याचा अर्थ तुम्ही अपात्र ठरता. हा युक्तिवाद एक करण्यात आला. आता ॲडव्होकेट महेश जेठमलानी यांनी सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला की भाजपशी शिवसेनेची म्हणजे उद्धव ठाकरेंची निवडणूकपूर्व युती होती. निवडणूकपूर्व युती त्यांना मान्यच आहे, म्हणजे होतीच ती, सगळ्यांना माहिती आहे.
मग निवडणुकीनंतर तुम्ही ती युती तोडली आणि दुसऱ्यांसोबत आघाडी करून सरकार स्थापन केलं, हे चुकीचं आहे. त्याच्याबद्दल तुम्ही का बोलत नाही? आता खरं तर एखाद्या वकिलांनी हा युक्तिवाद करायला नको, कारण की माहिती आहे आपल्या सगळ्यांना की निवडणूक पूर्व युती करणं किंवा ती तोडणं आणि निवडणुकीनंतर कोणाशी तरी आणखी युती करणं याच्याबद्दल काही कायदाच नाही आहे. जर कायदा नाही आहे, तो त्या त्या पक्षाचा अधिकार आहे.
त्या त्या पक्षाचा अधिकार.
त्यामुळे एक तर कायदा करावा, कायदा नसेल निवडणूक पूर्व युती करण्याबद्दल तोडण्याबद्दल जर कायदा नसेल तर त्याबद्दल आपण युक्तिवाद करू शकत नाही, तो काही मुद्दा असू शकत नाही. पण दुर्दैवाने त्या मुद्द्यावर सुद्धा काही वेळ घालवून युक्तिवाद करण्यात आला एकनाथ शिंदेंच्या पक्षातर्फे. तर मला असं वाटतं की त्यांच्याजवळ कोणताही कायदेशीर संविधानिक आधार नाही हे सांगण्यासाठी की त्यांची वागणूक ही पक्षविरोधी नव्हती आणि म्हणून ते डिस्क्वालिफाय ठरू शकतात.
राहुल नार्वेकरांच्या पुढे आता काय पर्याय आहेत नेमके?
पात्र किंवा अपात्र ठरवणं हे पर्याय आहेत.
त्या व्यतिरिक्त काय, म्हणजे त्या व्यतिरिक्त काय पर्याय असू शकतो का?
त्या व्यतिरिक्त काही पर्याय नाही. राहुल नार्वेकर हे पात्र ठरू शकतात कोणाला किंवा अपात्र ठरू शकतात. पात्र ठरवायचं असेल तर त्यांना खूप मोठी कसरत करावी लागेल कायद्याची, त्यांना खूप गोष्टी लिहाव्या लागतील, खूप मोठं हे जजमेंट असेल जर पात्र ठरवायचं असेल तर खूप जास्त शब्द वापरावे लागतील आणि हवाले खूप द्यावे लागतील. पण अपात्र ठरवायचं असेल तर हे छोटंसं जजमेंट असू शकेल, कारण ते कायदेशीर सत्य आहे आणि म्हणून ते जर सांगायचं असेल तर ते सोप्या शब्दात आणि कमी पानांमध्ये असणारं जजमेंट असू शकेल. पात्र कोणाला ठरवलं किंवा अपात्र ठरवलं तरी कोणीही हा सुप्रीम कोर्टात जाण्यासाठी मोकळा आहे. दोन्ही पक्ष, दोन्ही बाजूचे लोक हे सर्वोच्च न्यायालयात अपील करू शकतात. मग आता सर्वोच्च न्यायालयात अपील केलं तर ते प्रलंबित राहील, हे लगेच कोणी निर्णय देणार नाही. त्यामुळे नोटिसेस सगळ्यांविरुद्ध निघतील, सगळेजण हजर होतील, त्यांचे त्यांचे वकील आपलं म्हणणं सादर करतील आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये 4-5 महिने जाऊ शकतात. आता जर अशी स्ट्रॅटेजी असेल, म्हणजे रणनीती आपण म्हणू, तशी जर रणनीती असेल की अशा पद्धतीने आपण विलंब करायचा नंतर आणि ते सरकार चालवायचं, तर तसं होऊ शकते. आणि मला असं वाटते की तसं करणं हे संविधानिक अनैतिकता ठरेल.
पण यालाच जोडून असा अनेकांना प्रश्न पडतो की गेल्या एका वर्षभरापासून हे प्रकरण सुरू आहे. सुप्रीम कोर्टचे जज यांना तंबी तर देत आहेत, मात्र स्वतः काही करत नाहीत. हे ते करू शकतात का? निर्णय घेऊ शकतात का?
मग यानंतर म्हणजे राहुल नार्वेकर यांनी जो काही निर्णय दिला असेल त्यानंतर सगळेच्या सगळे अधिकार निर्णय घेण्याचे संपूर्णपणे सुप्रीम कोर्टाकडे राहतील आणि सुप्रीम कोर्ट याच्याबद्दलचा नक्कीच पूर्ण निकाल देईल. आणि आतापर्यंत जी बेकायदेशीरता झालेली आहे ती दुरुस्त करण्याची एक अत्यंत महत्त्वाची संधी सुप्रीम कोर्टाला असणार आहे.
या प्रकरणाचा अंतिम निकाल लागण्यासाठी अजून किती वेळ लागू शकतो? या सर्व प्रकरणाचा एकंदरीत विचार केला तर
मग आता 10 जानेवारीला राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष असल्याने त्या ट्रिब्युनलचे प्रमुख म्हणून कोण अपात्र आहे आणि कोण पात्र आहे याबद्दलचा निर्णय देतील. तो निर्णय जर सुप्रीम कोर्टात चॅलेंज करण्यात आला कोणाहीतर्फे तरी त्याच्यासाठी एक 4-5 महिन्याचा पुढचा कालावधी जाऊ शकतो, किती पण वेगवान पद्धतीने केस चालली तरी. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारचा कालावधी उरलेला जो आहे तो पूर्ण करणं अशा प्रकारची एक रणनीती एकनाथ शिंदे आणि त्यांना सपोर्ट करणारे BJP आणि सगळ्यांची राहू शकते. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की हा खूप दूरगामी परिणाम करणारा निकाल असणार आहे. आणि असं झालं समजा की एकनाथ शिंदेंच्याबद्दल काही निर्णय देण्याच्या आधी त्यांनीच राजीनामा दिला तरी जे काही उरलेले लोक आहेत त्यांच्यामधून जे कोणी असतील त्यांचं बहुमत होऊन त्यांच्या मर्जीने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवले जाऊ शकतात. परंतु सरकारचा कालावधी संपला पूर्ण, एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री राहिले आणि हे सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं, ते प्रलंबित राहिलं आणि संपूर्ण कालावधी संपला 5 वर्षाचा, तरीसुद्धा सर्वोच्च न्यायालयाला याबद्दलचा निर्णय देणं आवश्यक आणि बंधनकारक राहील कायद्याच्या दृष्टीने की या प्रक्रियेतून सत्ता स्थापन करणं हे अपात्रतेचं लक्षण आहे का? अशा प्रकारे कारवाया करणं याच्यामधून लोक अपात्र ठरू शकतात का? 10व्या परिशिष्टाचा अर्थ काय? जे 10व्या परिशिष्टाचा परिच्छेद 21A आणि 21B आहे त्याच्यानुसार असे पद्धती वापरून कोणीतरी सत्ता स्थापन करणं हे अपात्रतेचं लक्षण ठरू शकते का? याच्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाला सांगावंच लागणार. कारण की पुढच्या अनेक गोष्टी राजकीय अनैतिकतेच्या टाळायच्या असेल तर सर्वोच्च न्यायालयाला हा निर्णय घ्यावा लागेल. कारण की आपण पाहिलं आहे की ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्ष फोडला त्याच पद्धतीने अक्षरशः तशाच प्रकारची बेरीज वजाबाकी करून, त्याला आपण म्हणू की बेकायदेशीरतेची बाराखडी वापरून अजितदादांनी सुद्धा राष्ट्रवादी पक्ष फोडलेला आहे. त्यामुळे जर सर्वोच्च न्यायालयाने आज ठरवलं नाही की हे असं सगळं करणं म्हणजे अपात्रतेचं लक्षण आहे आणि अपात्रताच आहे, तर कदाचित राजकारण जे आहे ते चुकीच्या मार्गावर जाईल. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाला या संविधानिक नैतिकतेत हे सगळं राजकारण बांधण्यासाठी एक कायमस्वरूपी निर्णय मात्र नक्की द्यावा लागेल.
तुम्ही आमच्याशी बातचीत केली, धन्यवाद सर.